तीन कावळे पुन्हा पुन्हा तो प्रश्न.
सध्या महाराष्ट्रातली परिस्थिती अशी झालेली आहे, खरं तर महात्मा गांधीजींचं ते शिल्प होतं ना, त्या पद्धतीनं महाराष्ट्राचं राजकारण चालू आहे की काही जण म्हणतात भला मत सुनो, ते होतं बुरा मत देखो, बुरा मत सुनो, बुरा मत बोलो. तशी आता परिस्थिती अशी झाली आहे, भला मत देखो, भला मत सुनो और भला मत बोलो अशी परिस्थिती आहे. आता भला मत बोलो मध्ये त्यामुळे वेगवेगळे स्टेटमेंट्स येत राहतात काही लोकांकडून. जी स्टेटमेंट्स येत राहतात त्याला काही नियंत्रण राहत नाही. दुसरी महत्वाची गोष्ट अशी येते, भला मत सुनो, त्यामुळे अगदी ऑब्झर्वरमधून किंवा विवेकमधून सुद्धा टीका केली जाते. याचा अर्थ कोणीतरी म्हणतं भला मत सुनो, जे सांगतात ते सांगू देत नाहीत. आणि आता प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी ज्या आर्थिक परिस्थितीची जी घोषणा केली त्या पद्धतीनं काही जण डोळ्यावर हात धरून बसलेले आहेत की राज्य आर्थिकदृष्ट्या किती घाईत चाललेलं आहे हे न बघता रोज एका घोषणेची अंमलबजावणी किंवा घोषणा ही केली जाते, ती आहे की भला मत देखो. आणि त्यामुळं हे जे तीन कावळे बसलेले आहेत या तीन प्रवृत्तींचं प्रतीक आहेत असं मला वाटतं, की ज्यामध्ये एक कावळा फक्त बोलतोय, दुसरा कावळा काही बघण्याच्या विचारात नाही आणि तिसरा कावळा मात्र आपल्याला कधी संधी मिळेल याची वाट बघत बसलेला आहे. आणि त्यामुळे भला मत देखो, भला मत सोचो महाराष्ट्र के बारे में, भला मत बोलो, या पद्धतीची ही परिस्थिती चालली आहे, त्याचं हे प्रतीक.
मोदी नावं द्यायची शासनाची, कोणाला नावं द्याल तीन कावळे काय?
महायुतीमध्ये पक्ष आहे.
मला वाटतं आपण पत्रकारात मी तीन प्रवृत्तींसाठी जास्त महत्वाचं बोललो. या तीन प्रवृत्ती महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी घातक आहेत. महाराष्ट्र जर आर्थिकदृष्ट्या खाईत गेलं तर निवडणुका जिंकता येतील, पण आर्थिक नुकसान जर भरलं गेलं नाही आणि महाराष्ट्राचं जर आर्थिकदृष्ट्या कंबरडं मोडलं तर याचं दीर्घकालीन नुकसान महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेतल्या प्रत्येक घटकाला भोगावं लागेल.
सर, सध्या घटक पक्ष आहे म्हणून तीन कावळे दाखवण्यात आले. घटक पक्ष तीन आहेत महायुतीत, त्यांचं देखील
मी धन्यवाद देईन तुमचे की मी तीन प्रवृत्ती सांगितल्या, या तीन प्रवृत्ती महायुतीच्या तीन घटक पक्षांना लागू होतात असं तुम्ही म्हणताय.
नाही, मी
मी फक्त तीन प्रवृत्ती म्हणालो, म्हणजे याचा अर्थ या तीन प्रवृत्ती लागू होतात असं तुमचं म्हणणं असेल तर तुम्ही ते म्हणणं घेऊ शकता.
सध्या जॅकेट घालण्याची परंपरा सुरू झाली. आता दादा गुलाबी जॅकेट घालणार, बारा गुलाबी जॅकेट त्यांना अरोरा नावाच्या एका व्यक्तीनं, म्हणजे त्यांनी हायर केलेली ती एजन्सी त्यांना सांगते की असं असं करा. त्यामुळे तुम्ही सुद्धा अशा काही रंगाचा वापर करणार आहात का, किंवा हे जे सगळं तुम्ही केलं ते बलून्स लावले हे तुम्हाला कोणी सांगितलंय का?
अंगावरच्या गुलाबी रंगापेक्षा महाराष्ट्राच्या जनतेला गुलाबी स्वप्न दाखवण्यापेक्षा महाराष्ट्राच्या भविष्यामधला काळा रंग जो आहे तो हटवण्याकडे आम्हाला जास्त प्राधान्य द्यावंसं वाटतं. मला वाटतं त्यामुळे अंगावर जॅकेट घालण्यापेक्षा महाराष्ट्राच्या भविष्यावर जो काळा रंग लावला जातोय तो दूर व्हावा.